आज आपण बनवणार आहे मुळ्याचे पराठे. त्याच्यासाठी मुळा घेतला आहे, दोन मुळे हे छोटे, त्याला आपण किसून घेणार आहे किसणीवर. आणि ह्याच्यामध्ये मिरची, लसूण हे टाकणार आहे. झाला आपला मुळा किसून, बघा एवढा मुळा किसलाय. आपण यातलं पाणी पण काढणार आहे. आता त्यासाठी मसाला घेतलाय, मिरच्या घेतल्यात पाच सहा आणि पाच सहा ल लसणाच्या कुड्या. आता हे आपण आहे ना चेचून घेणार आहे कुटणीमध्ये आणि याच्यात थोडंसं जिरं टाकणार आहे, थोडं जिरं टाकते एक चमचा. तर आपण चेचूया. आपण मिरच्या आणि लसूण ना चेचून घेतलाय, हे ठेवूया बाजूला. मुळा घेऊया, मुळ्यातलं ना पाणी काढून घेऊया. मुळ्यातलं पाणी काढायला लागतं. झालं आपलं पाणी काढून. आता आपण गॅस चालू करूया. आपण गॅस चालू केलाय, कढई ठेवली, तेल टाकूया. एक, दोन. आणि जो मसाला बारीक केला होता ना आपण, मिरची, लसूण आणि जिरं, ते टाकणार आहे आपण त्याच्यात. आता कढई गरम झाली, मसाला आपला चांगला भाजून घेऊया. त्याच्यात टाकूया हळद आणि चवीप्रमाणे मीठ, बाकी काही टाकायची गरज नाही. आता टाकूया मुळा. आपण पाणी काढून घेतलं होतं ना, मुळा टाकूया. मुळा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस बारीक केलाय मी. चांगला आपण भाजून घेऊया. झाली आपली मुळ्याची भाजी तयार. गॅस करूया बंद. एकदम सुकी फडफडीत झाली. आता हे आपण काढून घेऊया आणि गार करूया. पीठ मी अगोदरच मळून घेतलं होतं.
हे आपण गार करून घेऊया. झाला आपला सारण पण गार झाला. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी. हे गार करून घेतले. आता आपण पिठाचा गोळा घेऊया एवढा एवढा. गॅस पण चालू केलाय, तवा ठेवला, गॅस बारीक करूया. आपण सारण कसं भरतो तसं करायचं. आणि ह्याच्यात ना मुळ्याची भाजी आहे ना आपण केलेली ती भरायची. आणि ह्याच्यावर थोडंसं पीठ असं टाकायचं. आपण पुरण कसं भरतो त्या प्रकारे असं हे करायचं. तेल लावून घेऊया आपण आता याला. मुळ्याचा पराठा झाला तयार, काढून घेऊया. दुसरा पण आपण असाच करूया. तेल लावूया. आपल्याला पाहिजे तसं आपण भाजू शकतो. कोणाकोणाला खरपूस आवडतं. हे पण काढून घेऊया. झाले आपले मुळ्याचे पराठे तयार. हे बघा, छान झाले, नरम झालेत एकदम. दह्यासोबत खावा, लोणच्यासोबत खावा, कशासोबतही खावा. बनवून बघा, खाऊन सांगा.